नमस्कार मंडळी, पंढरीची वारी ही महाराष्ट्राची महत्वाची धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. वारी म्हटलं की ती पंढरीचीच. तिरुपती, काशी किंवा इतर तीर्थक्षेत्रांना भेटी देणं याला वारी म्हणत नाहीत. पंढरीच्या वारीला शेकडो वर्षाचा प्राचीन इतिहास आणि फार मोठी परंपरा आहे. पंढरीच्या वारीचा उल्लेख असलेले चौथ्या पाचव्या शतकातील ताम्रपट उपलब्ध आहेत किंवा होयसाळ सम्राटांच्या काळामध्ये 1237 मधला शिलालेख आहे आणि त्या शिलालेखामध्ये पंढरीच्या वारीचा उल्लेख आहे. ताम्रपट आणि शिलालेखाच्या नंतर संत ज्ञानदेवकृत अभंगामध्ये पंढरीच्या वारीचा कागदोपत्री पुरावा मिळतो आणि तो ठोस पुरावा मानला जातो. संत ज्ञानदेवांच्या घरामध्ये पंढरीची वारी होती. म्हणजे या सगळ्या पुराव्यांच्या आधारे पंढरीची वारी ही गेल्या 1000-1200 वर्षापासून अखंडपणे चालू आहे. आणि या वारीमध्ये जे वारकरी येतात त्या वारकऱ्यांचं दैवत म्हणजे विठ्ठल रुक्मिणी आणि वारकऱ्यांचं हक्काचं घर म्हणजे पंढरपूर. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राबाहेरून सुद्धा वारीच्या निमित्तानं अनेक वारकरी पंढरपुराकडे, आपल्या हक्काच्या घराकडे येतात. या संदर्भामध्ये संत तुकाराम महाराजांचा खूप सुंदर अभंग आहे. संत तुकाराम महाराज त्या अभंगामध्ये म्हणतात, आमुची मिराशी पंढरी आमुचे घर भीमा तिरी, आमुची मिराशी पंढरी आमुचे घर भीमा तिरी, पांडुरंग आमुचा पिता रुखमाई आमुची माता, बंधू पुंडलिक मुनी चंद्रभागा आमुची बहिणी, तुका जुनाट मिराशी ठाव त्याचा पायापाशी, तुका जुनाट मिराशी ठाव त्याचा पायापाशी. संत तुकाराम महाराज म्हणतात की पंढरपूर हा आमचा वारसा आहे आणि भीमातीरी वसलेलं हे पवित्र तीर्थक्षेत्र आमचं घर आहे. संत तुकाराम महाराज इथे स्पष्टच म्हणतात की भक्तांसाठी पंढरपूर हे घर आहे आणि पंढरपूर हे केवळ तीर्थक्षेत्र नाही तर तो आमच्या अस्तित्वाचा भाग आहे. मिराशी म्हणजे परंपरेनं चालत आलेला वारसा हक्क आणि तो वारसा हक्क म्हणजे आमचं पंढरपूर आहे. ते विठोबाला केवळ पूज्य देवता मानत नाहीत तर आपले पालक मानतात. म्हणून तर ते म्हणतात विठ्ठल आमचा पिता आहे आणि रुक्माई आमची माता आहे. म्हणजे ईश्वराच्या रूपातील माता पित्याचं स्थान हे म्हणजे विठ्ठल रुक्मिणी. पुंडलिक ऋषी हे आमचे बंधू आहेत आणि चंद्रभागा ही आमची भगिनी आहे. यामुळे या पवित्र परिसराशी आमचा आत्मीय संबंध जुळलेला आहे. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, मी तर खूप जुना मिराशी धारक आहे, माझे स्थान विठोबाच्या पायापाशी आहे. तुका जुनाट मिराशी, तुका जुनाट मिराशी ठाव दिला पायापाशी. जुनाट मिराशी म्हणजे केवळ परंपरेचा भाग नाही तर तिचा पायाभूत घटक आहे. हे सांगताना संत तुकाराम महाराज नम्रपूर्वक म्हणतात की माझे स्थान विठोबाच्या पायापाशी आहे, मला पायापाशी स्थान मिळाले आहे, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. संत तुकाराम महाराज पंढरपूर, विठ्ठल रुक्मिणी आणि संपूर्ण आध्यात्मिक जगताला आपलं घर, कुटुंब मानतात.
संत तुकाराम महाराजांनी अनेक अभंग लिहिले आणि ही अभंग निर्मिती करत असताना सहज, सोप्या आणि साध्या भाषेमध्ये केली. जे अभंग आजही आम्हाला मार्गदर्शक ठरत आहेत, त्या अभंगामधले विचार खऱ्या अर्थानं आम्ही समजून घेतलं पाहिजे, एवढंच या निमित्तानं. धन्यवाद.